नामदार पंकजाताई मुंडे यांचा पुढाकार. गडहिंग्लज प्रशासकीय इमारतीला उपलब्ध करून दिली पशुसंवर्धनाची जागा. अनेक वर्षापासूनचा प्रश्न लागला मार्गी. गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथील उपविभागीय कार्यालयाच्या जागेचा प्रश्न अखेर राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई मुंडे यांच्या पुढाकाराने मार्गी लागला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि नामदार पंकजाताई मुंडे यांच्यात आज झालेल्या बैठकीत पशुसंवर्धन विभागाने त्यांची 75 आर जमीन यासाठी उपलब्ध करून दिली आहे. दरम्यान या नवीन इमारतीत पशुसंवर्धन विभागाचे देखील स्वतंत्र कार्यालय असणार आहे. दरम्यान मंत्री हसन मुश्रीफ यांनी याबद्दल नामदार पंकजाताईंचे आभार मानले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली व नामदार पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीत आज विधानभवनातील त्यांच्या समिती कक्षात कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज येथे मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसाठी पशुसंवर्धन विभागाची जागा उपलब्ध करून देण्याबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार आशुतोष काळे, नियोजन विभागाचे अप्पर मुख्य सचिव तथा विकास आयुक्त डॉक्टर राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव OP Gupta, पशुसंवर्धन विभागाचे सचिव रामास्वामी, पुणे विभागातील आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, पशुसंवर्धन विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रवीणकुमार देवरे, VC द्वारे या अन्य संबंधित अधिकारी यावेळी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी पशुसंवर्धन विभागाची 3.06 एकर जागा आहे. त्यापैकी 0.75 हे आर जागा पशुसंवर्धन विभागाने मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या बांधकामासाठी उपलब्ध करून द्यावी. तसेच पशुसंवर्धन विभागाच्या पुनर्रचनेनुसार नवीन तालुका पशुसंवर्धन व दुग्ध विकास उपायुक्त या कार्यालयासाठी स्वतंत्र मजला प्रस्तावित बांधकामाचे समाविष्ट करावा. उर्वरित जागा पशुसंवर्धन विभागाकडे ठेवावी, असा निर्णय बैठकीत झाला. गडहिंग्लज हे उपविभागीय कार्यालय असलेले शहर आहे. या ठिकाणी प्रांत कार्यालय, उपविभागीय पोलीस अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता, सहकार कृषी इत्यादी कार्यालय आहेत आणि ती सर्व भाड्याच्या जागेत आहेत. नवीन इमारतीसाठी जागा उपलब्ध नव्हती. नामदार पंकजाताई मुंडे यांच्या पुढाकाराने ती आता पशुसंवर्धन विभागाने उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतल्यामुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी सर्व महत्त्वाच्या विभागांच्या कार्यालयासाठी एकत्र प्रशासकीय इमारत बांधणे शक्य होणार आहे. त्यासाठी आवश्यक निधी देण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी दिली. मुंबईहून वसुदेव शिंदे, Rajmantra News, Latur.